नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज इळं पाणी पाजवायला न्यायचं प्लॅन आहे. म्हणजे इळ्यांना धार काढून आणायचे. लोहार म्हणजे पंचाळ, बरंच प्रकार सांगता. तर आपली भाता कापाय आल्या इकडे मागं पा पा भाता कापाय आल्या बऱ्यापैकी. इकडे शेजारी कापू राहिल्या पा शेजारच्यांचा, आणि आपली कापाय आल्या हे पा. तर आज चाललं प्लॅन इळं पाजून आणायचं. आणि काय आम्हाला दोघांनाच नाव राखणार घरवालेलं आणि मला. तर मित्रांनो, मेवना येणार आहे अकोल्यावरून, त्याची घरवाली, मेवण्याचा मेवना येणार आहे दाजीबा त्याचा. तर आम्ही ना इळं बिळं पाणी पाजून ठेवतो. आज पाहुणे येणारा भात कापायला. तर चला टाकेतलं जातो इळं पाजवायला. तिकडे भारी इळं पाजवून द्या. तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतोच. लवकरच आलो टाक्यातलं, कारण अजून दुकानं उघडेल नाही, काही गर्दी नाही. आलो पहिला नंबर लावायसाठीच. पाहू काय आधीच नंबर आहे का होता काय. लवकर पाजवून झालं, लवकर पाजवून तर बरं होईल, पाहुणे येणार आहे ना. आलो इकडे दुकानावर, अजून दुकाने चालू करेल नाही. इकडे आपले इळे पळते. अजून अर्धा एक तासानं दुकान सुरू होईल, तोपर्यंत बसतो, नाही तर मग थोडा टाक्यामध्ये फिरायला जातो, टाइमपास करतो. तर केले सुरुवात आता इळं पाजवायला. नाही काय सांगता यायला काय माहीत मित्रांनो, कमेंटमध्ये कळवा. मी फिरवायला आहे. पहिले मोठे डमन का काय सांगायचे पहा ते राहायचा. आता हे भारी सिस्टीम निघले छोटीशी. दुसरे गिऱ्हाईक आले.
काय घेते? बघू ना काय आणलं तुम्ही.
तर मित्रांनो, याला डमन का काय सांगता, हे फिरवायला भारी मजा येऊ राहिले. भारी जाळ पेटवतो पुढं. तो पहिला मोठा राहायचा, त्या हापसाचा राहायचा हाताना, आता हे हापसाची नवी सिस्टीम. चला, बऱ्यापैकी आता पाजून होत आला, कोयताच राहिला लास्ट मावाला. झालंच पाजून. पाजून झालं का ढवळतो घरी. पाहुण्यांचा फोन आलता, पाहुणे काय आज नाही येऊ राहिले, उद्याच्या ढकललंय. तर मग आज काय एवढी घाई नाही करायची, घरी जायचे निवांत जातो आता पाजवून झाले हो. आजच येणार होती पाहुणे भात कापायला, पण पाहुण्यांचा फोन आला, काहीतरी काम निघला अर्जंट. तर चला, इळं तर पाजवून झाला, मग पाहू पाहुणे उद्या येतील तेव्हा. झालं बुवा एकदाशी पाजवून, गार झाला, भरला आता डिक्कीत, तर जातो घरी.